नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता, अर्धापूर तालुक्यातील चोरंबा नांदेड या ठिकाणचं भव्य असं देवस्थान असलेलं, खंडोबारायाचं देवस्थान असलेलं या ठिकाणी आमच्या माध्यमातून चंपाष्टमी उत्सवानिमित्त या ठिकाणी आपण पाहू शकता, आमच्यासोबत आपणही दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी पूजा चालू आहे, आरती करते वेळेस.
अवतार खंडराज नवरा देवा मालोजी नवरा पृथ्वीच्या राया.
आमच्या माध्यमातून आपणही आरती घेऊ शकता.
राम जातो सातारा, मल्हारी जातो पेंबरा. चिनवंत बाणी, चिनवंत बाणी संगे म्हाळसा सुंदरा. लालला हेल्ला देवाला छत्री सोन्याची, मालूला छत्री सोन्याची. नाचत वाघ्या मुरळ्या, नाचत वाघ्या मुरळ्या त्या भरूया दाटी. सुनो बडे गाम सुनो बात मेरी, साहेबा सुनो बात मेरी. मेरे कर बंदे को, प्यारे कर बंदे को बंदा करतो चाकरी. उचलून आरती देवाची करतो विनंती, मालूची करतो विनंती. देवेशवंत राजा सेवंत वाळा म्हाळसापती. हल्या भंडारे साहेबा हिंटोचो मलकी, मलारी हिंटोचो मलकी. श्यामरगा चांडे, श्यामरगा चांडे पूजा होतो देवाची. रामनाम गाईला मस्तकी हात ठेविला, मल्हारी पंजा ठेविला. तार देवा मल्हारी, राख देवा मल्हार, भक्त चरणपाशी आला, मुखी येळकोट बोला. येळकोट बोलती, शिवहार बोलती, न भंगाला ती शिवा मल्हारीचा येळकोट, येळकोट गे.
जय मल्हार.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार. चोरंबा येथे चंपाष्टमी उत्सवानिमित्त पाहू शकता, या ठिकाणी बाजरीची भाकर व वांग्याच्या भाजीची पंगत असते. दरवर्षी या ठिकाणी पंगत असते, आपण पाहू शकता. अर्धापूर तालुक्यातील चोरंबा हे गाव आहे. चोरंबा येथे श्री खंडोबा देवस्थान या ठिकाणी ही वांग्याची भाजी आपण पाहू शकता. खूप छान असा कार्यक्रम असतो या ठिकाणी. दरवर्षी बाजरीची भाकर आणि वांग्याच्या भाजीचा कार्यक्रम असतो या ठिकाणी. हे बाजरीची भाकर पाहू शकता. चोरंबा येथील सरपंच व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी, या पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी कार्यक्रम करतात.
या ठिकाणी वांग्याच्या भाजीचा आपण पाहू शकता. जे काही आहे, जे काही खर्चा पाणी लागतो स्वयंपाक करण्यासाठी, हे फ्रीमध्ये करतात सर्व गाववाले मिळून. आचारी रमेश जाधव सायलवाडीकर यांच्या माध्यमातून स्वयंपाकाचा कार्यक्रम चालतो. सामाजिक कार्यकर्ते गोविंद साखरे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत अर्धापूरचे. या ठिकाणी पाहू शकता, बाजरीच्या भाकरी करते वेळेस भक्तगण हे चोरंबा नांदेड या ठिकाणचे हे पाहू शकता आपण. बाजरीच्या भाकरी. जवळपास 35 महिला या ठिकाणी आपण पाहू शकता भाकरी करत आहेत. बाजरीची भाकर आणि वांग्याची भाजी. नमस्कार. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चंपाष्टमी उत्सवानिमित्त भक्तगण खंडोबा मंदिरामध्ये आलेले, दाखल झालेले. या ठिकाणचे <clears throat> गावचे सरपंच असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, पत्रकार बांधव असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या ठिकाणी आपण जाणून घेऊया आजच्या दिवसाचं काय महत्व आहे ते.
मी प्रथमतः Bhagyashree warta ह्या यूट्यूबचं मनापासून स्वागत करतो की कारण आपले आनंदराव क्षीरसागर साहेब, शिनगारे साहेब आम्हाला म्हणजे आमच्या ह्या गावची जे काही परंपरा, जे काही माहिती आपल्या यूट्यूबवर देता, त्याबद्दल मी गाववाल्याच्या वतीने आपले अभिनंदन करतो.
पुढे समोर.
ही म्हणजे आमची बरेच दिवसापासून चालत आलेली परंपरा, ही सटी म्हणजे चंपाषष्ठी ह्या निमित्तानं आमच्या गावामध्ये पहिलं म्हणजे फक्त देवाची आरती निघायची. त्या आरती निघून म्हणजे आमचे वारू हे कोरडे खेळत यायचे. पण काही दिवसापासून आम्ही गाववाल्यांनी, नवतरुणांनी, सगळ्यांनी एक मनात धरलं, निश्चय केला की आपण आपल्या गावामध्ये हे प्रथमतः म्हणजे सट्टी निमित्त जे काही आपण बैंगनाची भाजी आणि बाजरीची रोटी ही अशी एक प्रथा काही दिवसापासून सुरुवात केलेली आहे. आणि याच्यानंतरच बार्शीला एक भयानक म्हणजे अशी चांगली यात्रा भरते आणि त्या यात्रेत सुद्धा जे काही शेंडीने गाड्या ओढणे, या देवाचं काही नवस असेल ते नवस बोलणे, म्हणजे अशी बरीचशीच काही प्रथा पहिलेपासून जे परंपरेनुसार चालत आलेली आणि सर्वजण गाव तर गाव पण शेजारचे सुद्धा सगळे साथी खेड्यातले बाहेरून आलेले लोक सगळे ह्या देवाला मानतात आणि सगळे मनाभावातून जे काही आपले नवस आहेत ते नवस करतात. आमचा रमेश जाधव सुद्धा जे काही आपलं योगदान आहे, म्हणजे टेंट असेल, स्वयंपाक असेल, जे काय असेल तरी फ्री सगळं काम आपले माणसं लावून काम करून घेतो.
धन्यवाद. आपणही या ठिकाणी चालत असलेली परंपरेचं दर्शन घ्यावं, लाभ घ्यावा. आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे आजच्या दिवशी या ठिकाणी बाजरी आणि वांग्याची भाजीची व्यवस्था करण्यात येते. यावेळेस जर समजा आपल्याला येणं झालं नाही तर पुढच्या वर्षी अवश्य यावं. मी आनंद शिंगारे, नांदेड अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.